जर आज घेतला सर्वांनी की मला हा विषय बदलायचा आहे, तर मी इथे जशा जेवढ्या शाळा आता आपण इथे एकत्र केलेल्या आहेत, माझ्या सगट मी तुमच्या सोबत आहे. मला सांगा, इथले आमदार असतील, इथले खासदार असतील, इथले मंत्री असतील, तब्बल मुख्यमंत्र्यापर्यंत आपण जाऊयात आणि आपल्या या सगळ्या सर्कलमध्ये येणाऱ्या प्रत्येक शाळेला नाविन्यपूर्ण प्रशस्त बिल्डिंग असेल, बाकीच्या सगळ्या गोष्टी असेल, जेवढ्या गोष्टी सरकारकडून मिळतील तेवढ्या सरकारकडून घेऊ, नाही तर इथं होणाऱ्या डेव्हलपमेंट मधून एक शेअर आमच्या मराठी शाळेला मिळेल याच्यासाठी आपण नक्कीच प्रयत्न करू. आणि मला असं वाटतंय की ही जर का साथ राहिली ना सर, तर हा जर 2-3 वर्षानंतर हाच कार्यक्रम आपल्याला आपल्या स्वतःच्या शाळेच्या हॉलमध्ये आपल्याला करता येईल, एवढं लेवलवरती आपल्याला 100% आज संकल्प घ्यायचा आहे या ठिकाणी. सेवा फाउंडेशन तर्फे मराठी शाळा माझा अभिमान 2025 या कार्यक्रमामध्ये आम्ही महाराष्ट्रातल्या 20,000 विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचलोय. त्यांना नुसतं शैक्षणिक किट वाटप नाही, तर त्याच्यासोबत मुलांना शिक्षणाची आवड निर्माण झाली पाहिजे. शाळेमध्ये ते जे काही शिकतायत त्यांना वेगवेगळे स्तर मिळाले पाहिजेत, त्यांना वेगवेगळे प्लॅटफॉर्म उपलब्ध झाले पाहिजेत, त्यांनी एक्स्ट्रा करिक्युलम ॲक्टिव्हिटीजमध्ये भाग घेतले पाहिजेत. या सगळ्या गोष्टी करण्यासाठी एक हातभार आम्ही याच्यामध्ये लावतोय आणि या प्रोग्रामच्या अंतर्गत आम्ही वर्षभरामध्ये जवळपास 7 ते 8 प्रोग्राम्स आपल्या सगळ्यांना दिलेले आहेत, ज्याच्यामध्ये वृक्षारोपण असेल, शालेय साहित्य किट वाटप असेल, स्पर्धा परीक्षा किट असेल, क्रीडा महोत्सव असेल, सांस्कृतिक महोत्सव असेल. तर या महोत्सवामध्ये पोरांना इकडे लक्ष द्या, हे जे काही सांस्कृतिक महोत्सव, डान्स असेल, कल्चरल असेल, कोणाला चांगलं भाषण म्हणता येतं, कोणाला चांगल्या कविता म्हणता येतात, तर ह्या जर सगळ्या गोष्टी तुम्ही शाळेच्या प्रोग्राममध्ये करत असाल तर संस्थेकडनं तुम्हाला एक सर्टिफिकेट, एक छान मेडल आणि अजून वेगवेगळे पुरस्कार तुमच्या सगळ्यांना मिळणार आहेत. तर तुम्ही या गोष्टीमध्ये सगळेजण भाग घेतील का? हा, आता खाल्ल्याचा आनंद तुमच्या चेहऱ्यावरती पण दिसतोय आणि तुमच्या आवाजातही दिसतोय. तर या सगळ्या गोष्टी तुम्ही जर का भाग घेसाल तर तुम्हाला हे सगळं मिळणार आहे. शिक्षणाची गोडीसाठी तुम्हाला आमच्या संस्थेतर्फे काही लोक पाठवण्यात येतील, ते तुम्हाला शाळेत जे काही शिकवतात त्याच्या व्यतिरिक्त काही गोष्टी तुम्हाला सांगणार आहेत, शिकवणार आहेत. तर आम्ही पाठवायचं का अशा लोकांना तुमच्यापर्यंत? तुम्हाला आवडेल का नवीन काही शिकायला? हो, ओके, व्हेरी गुड. आणि याच्यानंतर आपण एक स्वप्न सहल सर करतोय की स्वप्न सहलमध्ये प्रत्येक शाळेतून आम्ही 2 विद्यार्थी निवडणार आहोत, ज्यांना आम्ही भाभा ऑटोमिक रिसर्च सेंटर असेल, विधान भवन असेल, अशा वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही त्यांना घेऊन जाणार आहे की अशा ठिकाणचे सुद्धा स्वप्न त्यांनी बघितले पाहिजे. भविष्यामध्ये मला फक्त डॉक्टर इंजिनियर नाही तर मी एक आमदारही होऊ शकतो. या गावातून मला विधान भवन बघितल्याच्या नंतर माझ्या मनामध्ये येईल ना की मग कॉलेज.